मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते स्वच्छता ही सेवा या अभियानाचा शुभारंभ. पारसिक रेतीबंदर विसर्जन घाट येथून अभियानाचा प्रारंभ. ठाणे महानगरपालिकेच्या स्वच्छता ही सेवा या अभियानाचा शुभारंभ मंगळवारी सतरा सप्टेंबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पारसिक रेतीबंदर विसर्जन घाट येथे करण्यात आला. यावेळी पारसिक घाटावर उपस्थित असलेल्या नागरिकांना आरोग्यासाठी स्वच्छता महत्त्वाची असून प्रत्येकाने स्वच्छतेबाबत जागरूक राहण्याचे आवाहन करीत मुख्यमंत्र्यांनी सर्वांना स्वच्छतेची प्रतिज्ञा दिली. यावेळी खासदार नरेश म्हस्के, महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, शंकर पाटोळे, वैद्यकीय अधिकारी राणी शिंदे, कार्यकारी अभियंता सुधीर गायकवाड यांच्यासह महापालिकेचे कर्मचारी उपस्थित होते. मी स्वतः स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक राहीन. मी स्वतः कुठेही कचरा फेकणार नाही व दुसऱ्यालाही फेकू देणार नाही. त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशनमधील माझा सहभाग म्हणून माझ्या घरात, माझ्या दुकानात, कामाच्या ठिकाणी निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे वर्गीकरण करून ओला कचरा हा हिरव्या कचरापेटीत व सुका कचरा हा निळ्या कचरापेटीत टाकेन आणि घरगुती घातक कचरा लाल कचरा कुंडीतच टाकेन. तसेच प्लास्टिक व थर्माकोलच्या वापराला प्रतिबंध करून माझे ठाणे शहर, पर्यायाने माझे राष्ट्र, माझा देश प्लास्टिक व थर्माकोल मुक्त होण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहीन, अशी शपथ घेऊ देऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वच्छता ही सेवा या अभियानाचा शुभारंभ केला. या अभियानाच्या काळात शहरात जनजागृतीपासून प्रत्यक्ष सफाईपर्यंत उपक्रम संपूर्ण शहरात आयोजित केले जाणार आहेत. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एक पेड माँ के नाम यासाठी नागरिकांना रोपे आणि कंपोस्ट खताचे वापर वाटप करण्यात आले. स्वच्छता ही सेवा हे अभियान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत देशभरात मोठ्या उत्साहात साजरे होणार आहे. या अभियानाअंतर्गत एक पेड माँ के नाम, स्वच्छता कर्मचारी, लाडकी बहीण योजना आणि हरित ठाणेचे प्रतिनिधित्व करणारे सेल्फी पॉईंट उभारण्यात येणार आहेत. तसेच या अभियानाअंतर्गत शहरात अनेक ठिकाणी क्लीन अँड ड्राईव्ह घेण्यात येणार आहेत. तसेच स्वच्छता अभियान केवळ दोन ऑक्टोबरपर्यंत मर्यादित राहणार नाही, तर त्यानंतरही ते सुरू राहणार असून नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती केली जाणार आहे.